अय्या, तुम्ही सगळे इथे मला बघायला आलात? मला पण मी तर वेडी नाहीये. बघा, मला दोन हात, दोन पाय आणि डोकं बी आहे, ते चालतं पण बरं का. पण तुम्हाला आई असेल ना? आई आई म्हणायची तू लई मोठी हो आणि लई नाव कमाव. प- आणि माझं बी ते सपान होतं, लई मोठं व्हावं, नाव कमवावं आणि आईसाठी एक सुंदरशी साडी घ्यावी. मी त्यासाठी घर काम करायला जायचे. एक दिवस घर काम करता करता माझ्याकडून ग्लासच फुटला. ग्लास फुटला आणि त्या काकींनी मला लई मारलं, लई मारलं. मी तिथून पळून जाते आणि मला पैसे सापडता. ते पैसे घेऊन मी दुकानात जाते आणि आईला एक सुंदरशी साडी घेते. साडी घेऊन घरी जाते आणि बघते, अ, घरी खूप गर्दी असते. मला वाटतं दिवाळीचे, पण दिवाळी तर नव्हती. मग मी ती गर्दी रेटत रेटत मध्ये जाते आणि बघते तर काय, आई खाली झोपलेली. आईच्या तोंडात नाकात कापूस, काहीच कळेना काय ते चाललं. आई, ए आई, उठ ना ग, तुला काय झालं आई, उठ ना, उठ ना, ए आई उठ ग. काका, अरे बेटा तुझी आई गेली, ती आता परत कधीच नाही येणार. काय काका, हे नाही होऊ शकत काका, माझी आई मला सोडून कधीच नाही जाऊ शकत काका. ए आई उठ ना ग आई, उठ ना, तू मला सोडून का गेलीस ग, उठ ना, तुझी लेक भुकेली आहे ग, तुझ्या हातचं खायचंय तिला. ए आई उठ ना ग, उठ ना आई, बघ ना तुझ्यासाठी किती सुंदर साडी आणली. ए आई उठ ना ग, उठ ना, मी तुला नाही ग त्रास देणार आता, उठ ग, नाही हट्ट करणार तुझ्याकडे, उठ ना आई, ए आई उठ ना ग, उठ ना. पण आई शेवटपर्यंत नाही उठत, आई शेवटपर्यंत नाही उठली. म्हणूनच म्हणतात मित्रांनो, डोंगरा मागे गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकतो, पण माती आड गेलेली आई पुन्हा कधीच दिसू शकत नाही. म्हणूनच म्हणतात स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. धन्यवाद.
फारच सुंदर.
Very good.